आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट व 14 कॅरेट सोन्याचे भाव. आपल्याला जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट हवे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. मित्रांनो, आपल्या सर्वांना ज्ञात आहेच की सोने चांदीचे भाव हे आंतरराष्ट्रीय स्तरावर रोजच बदलत असतात. त्यानुसार भारतातही सोन्याचे भाव हे रोज बदलतच असतात. सोन्याचे भाव हे पुढील घटकांवर अवलंबून असतात, जसे की सोन्याची मागणी व पुरवठा, सोने उत्पादन शुल्क, देशाचे आंतरराष्ट्रीय संबंध, चलनवाढ, रुपया डॉलर यामधील उतार चढाव, देशाची आर्थिक स्थिरता, देशातील बँकेचे सोने खरेदी, भौगोलिक स्थिती आणि वाहतूक खर्च इत्यादी घटकांवर सोन्याचे भाव हे अवलंबून असतात. वरील घटकांवर होणारा परिणाम हा सोन्याच्या भावाला प्रभावित करीत असतो. सध्या सोन्याचे भाव हे रोजच वाढत आहे. रोज सोन्याचे भाव हे ऑल टाइम हायवर जाऊन पोहोचत आहे. रोज सोन्याच्या भावामध्ये सध्या आपल्याला वाढ दिसून येत आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया 14 कॅरेट पासून. 14 कॅरेट 1 ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत 4978 रुपये, तर 10 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 49,779 रुपये. 18 कॅरेट 1 ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत 6382 रुपये, तर 18 कॅरेट 10 ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत 63,820 रुपये. 22 कॅरेट 1 ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत 7,794 रुपये, तर 10 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 77,945 रुपये. 24 कॅरेट 1 ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत 8,509 रुपये, तर 24 कॅरेट 10 ग्रॅम सोन्याचे आजचे भाव आहेत 85,093 रुपये. पुढे चांदीचे भाव. 999 शुद्धतेच्या 1 किलो चांदीचे आजचे भाव आहेत 94,400 रुपये. पुढे आपण शुद्धतेनुसार 10 ग्रॅम सोन्याचे भाव पाहणार आहोत. यामध्ये 999 शुद्धतेच्या सोन्याचे आजचे भाव आहेत 85,093 रुपये, 995 शुद्धतेचे सोन्याचे भाव आहेत 84,752 रुपये, 916 शुद्धतेचे सोने आहे 77,945 रुपये, 750 शुद्धतेचे सोने आहे 63,820 रुपये, 585 शुद्धतेचे सोने आहे 49,779 रुपये, तर 999 शुद्धतेची चांदी आहे 94,400 रुपये. मागील काही महिन्यांचे भाव आता आपण आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल की सोन्याच्या भावामध्ये मागील काही महिन्यांपासून कशा प्रमाणात चढउतार हा होत आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.